हाय फ्रेंड्स, तर आम्ही आज रानात आलेलो आहे भाजी खुडायला. व्हिडिओ काढते आका. आका ही आमच्या आत्या आहे त्या, ती आका आहे. आका इकडे बघ,
इकडं सासू आहे म्हणावं.
आत्या इकडे बघा,
हा बर.
आत्या
आत्या बघ बाया.
इकडे बघा की
हा भाजी कुठते भाजी
दिसत ना ताईला आकाला. हे पण आत्या आहे त्या बघा, त्या तिकडे बसले ते.
काय खुडते भाजी म्हणा, तू काय भाजी खुडते दिसते का आता?
हा हा दिसल्या दिसल्या. मग हरभऱ्याची भाजी हिरवी.
हा
फोनवर बोलते त्या तिकडे. बघा एवढं रान भरलंय हरभऱ्याची भाजी. आम्ही चौघी जण आलेलो आहे, बरंच लांब चालत आलोय.
बागेत
पाय दुखायला लागलं चालून चालून.
देशी भाजी, देशी भाजी.
हा बघा ही भाजी हरभऱ्याची.
आम्ही गाडीने इथं
तुम्ही गाडीने येता काय?
तर आता चालू करतो आम्ही भाजी खुडायला.
तिथं असतं म्हणजे माहिती तिथं सोडलं असतं ती मला.
झाल्यावर सगळा व्हिडिओ काढतो, किती खोडली किती नाही. कोण म्हणतंय तशीच न्यायची या, तशीच न्यायची या, थोडी थोडी द्यायची या. भाजी खोललेली नको दिसाय. आता म्हणती काढ आमचाच फोटो. व्हिडिओ काढते व्हिडिओ. तर झाली बघा भाजी खुडायची. आता आम्ही निघालो घरी. तर एवढी पिशवी खोडली भाजी, बाजारची पिशवी इकडं आता चाललं.
भाजी कुठं म्हणूनच नाही भाजी.
इकडं कांदा लावलाय, केळीची बाग आहे इकडं.
हा का कुत्रा बित्रा येईल अंगावर,
हा
कुत्रा अंगावर येईल बघ.
कोण म्हणलं?
बोचका बघून तिथं हाय कुत्र पुढं.
नाही.
त्यांची जायची होत असेल, यायची होत असेल.
आणि
पाणी पिऊन पिऊन ही व्हायला लागलं ढेरा.
पोटात हेच झालं, पाणी पिलं जेवण केलं,
सवा नाही आता उन्हात बिना.
जड जड पोटात.
मग त्याला करू दे.
उन्हात सवा नाही.
आणि नेमका मागण्या येऊन एवढी भाजी केली माझ्या ह्याची, माझ्यापेक्षा डबल निर्मल पाहिजे.
कोणी कोणी त्यांना लय उरकते पटपट.
कोणाला?
ती बोलत बी नाही, त्या भाजीच खोडते त्या पट.
कोण?
ती नेमत आजी
होय, किती भाजी उरकली मागणं आणून येऊन.
बरोबर.
बारीक खोडते त्या नाजूक अजून.
आता शेताभाजी बघ, शेताभाजीलाच उरकली भाजी. ती पण पिशवी भरून भाजी आणत असते त्याला.
हम्म.
मग खुडायची का तुम्हाला?
आता ते सगळ्या संगच येणार आहे.